आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 590वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. बैसता कोणापे नाही समाधान, बिवरे हे मन तेची सोयी, घडी घडी मज आटवे माहेर, न पडे विसर क्षण भरे, न बोलावे ऐसा करीतो विचार, पडितो विसर प्रसंगी तो, इंद्रियासी वाहो पडिली ते चाली, होती विसावली येची ठाई, एक सरे सोस माहेराशी जावे, तुका म्हणे जीवे घेतलासे, घडी घडी मज आटवे माहेर, न पडे विसर क्षण भरी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बैसता कोणापे नाही समाधान, बिबरे हे मन तेची सोयी. महाराज सांगतात, मी माझ्या जीवनामध्ये कोणाजवळही बसलो तरी मला माझ्या जीवनामध्ये समाधान हे मिळालेलंच नाही. आता का समाधान मिळालेलं नाही? विवरे हे मन तेची सोयी, ज्याच्याजवळ गेलो. आता विवरेचा अर्थ काय होतो? विवरे म्हणजे खड्डा, छिद्र. म्हणजे ज्याच्याजवळ मी गेलो समाधान मिळेल म्हणून, त्याच्यापाशी गेल्यानंतर तिथं खड्डाच पडला, म्हणजे तिथं दुःखच झालं. कारण आपण एखाद्याकडे जातो, एखादा मित्र काहीतरी समाधान मिळेल, चांगल्या गोष्टी करता येतील म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याच्याकडं जातो आणि बोलत बोलत त्याच्याशी भांडण करतो किंवा भांडण होतं. कीर्तनाला जातो, तिथंही आपल्या जीवनामध्ये समाधान मिळत नाही. मग देवाला जातो, ह्या देवाला त्या देवाला आपल्या जीवनामध्ये जातो किंवा पाहुण्या रावळ्याकडं जातो, कुठेही जातो, लेकीकडं जातो, मुलाकडं जातो. असं समाधान मिळण्यासाठी जीवनभर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो धडपडत असतो. मात्र तिथं गेल्यानंतर दुःखच होतं. म्हणून महाराजांनी विवरे हे मन तेची सोयी, विवरे म्हणजे खड्डा आहे, तिथं गेल्यानंतर दुःख आहे, खोल आहे तुमच्या जीवनामध्ये. तिथं गेल्यानंतर एवढं दुःख होतं, त्या दुःखाचं वर्णन बी करता येत नाही, त्याची काही सोय बी नाही, सुविधा नाही. तुम्ही जाता समाधानासाठी तुमच्या जीवनामध्ये कुठेही तीर्थक्षेत्र किंवा आपल्याला एखाद्या करमणुकीच्या ठिकाणी आपण जातो की तिथं तरी आपल्या जीवनामध्ये समाधान मिळेल. नाही ती प्रयोग करून बघता तुमच्या जीवनामध्ये समाधानासाठी, मात्र ते समाधान त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मिळतच नाही. आता का मिळत नाही हे समाधान? कारण आमच्या भजन कीर्तन, जे भागवत कथा, रामकथा सगळीकडे चालू आहे. कारण आरतीमध्येच महाराजांनी अभंग म्हटलेला आहे, झाले समाधान तुमचे धरिले चरण, आता उठावेसे मन येत नाही नारायणा, सुरवाडिकपण येथे सापडले केने, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. हे सर्व भजन करी त्यांच्या जीवनामध्ये आरती म्हणत असताना हा अभंग म्हणतात. झाले समाधान तुमचे धरिले चरण. पण चरण धरायला कोणीच तयार नाही. कोणाचे चरण धरावे लागते? त्या भगवंताचे चरण धरायला कोणीच तयार नाही आपल्या जीवनामध्ये. मग तो वारकरी असो, भजनकरी असो, महाराज असो, कुणीही असो, त्याच्या जीवनामध्ये संसारिक, पारमार्थिक, व्यवहारिक, तो प्रत्येकजण त्याच्या जीवनामध्ये विशेष सुख काहीतरी मिळेल याच्यासाठी त्याच्या जीवनामध्ये तो धडपडत असतो. पण धरिले चरण, आरती म्हणतो आपल्या जीवनामध्ये, पण भगवंताचे चरण कसे धरावे, कसे धरले जातात हे आपल्या जीवनामध्ये काही माहीतच नाही. आम्ही जातो तिथं अहंकार घेऊन जातो, अभिमान घेऊन जातो, लोभ घेऊन जातो, मोह घेऊन जातो. आम्ही ज्ञानी आहोत, पंडित आहोत, हेच आपल्या जीवनामध्ये जात नाही. आणि ते भगवंताचे चरण कधी धरावे? जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचे चरण धरणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला समाधान हे मिळणारच नाही. तुम्ही किती ज्ञानी असा, अज्ञानी असा, कोणीही असा, तुम्हाला समाधान तुमच्या जीवनामध्ये हवा असेल तर तुम्हाला त्या भगवंताचे चरणच धरावं लागते. म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या आपल्याला शांती, सुख, समाधान पाहिजे. हे बाहेर आपल्या जीवनामध्ये मिळतच नाही. ते आंतरिक आहे, आपला स्वभाव आहे, मूळ स्वभाव आहे प्रत्येक मनुष्याचा. तो आनंद हा आत्म्याचा स्वभाव आहे किंवा जीवाचा हा स्वभाव आहे. तो बाह्य परिस्थितीवर अजिबात अवलंबून नाही. तुमच्या जीवनामध्ये बाह्य परिस्थिती, तुम्हाला दुपारचं जेवायला नाही मिळालं तरी चालेल, पाणी पिऊन तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये राहील. पण समाधान हे आतली संपत्ती आहे, पण आतली संपत्ती आहे याचंच ज्ञान इथं आपल्याला व्हायला तयार नाही. आपल्या जीवनामध्ये आपण रात्रंदिवस बाहेर फिरायलो, बाहेर समाधान मिळतं, काशीला गेलं की मिळतं, रामेश्वरला गेलं की मिळतं, पंढरपूरला गेलं की मिळतो, मोठा सप्ताह केला की, मोठा महाराज आणला की, मोठी कथा ठेवली की, हेच आपण आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस बाहेर समाधान आपण हुडकिण्याचा प्रयत्न करतो. पण हे समाधान आत आहे, आतच समाधान मिळवावं लागतं. याच्याबद्दल इथं परमार्थामधल्या लोकालाही कळायला तयार नाही, संसारामधल्याही लोकाला कळायला तयार नाही, व्यवहारिक राजकारणी कुणालाही त्याच्या जीवनामध्ये पैशाच्या मागं, मानाच्या मागं, धनाच्या लोभाच्या मागं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो लागलेला आहे. म्हणून त्याला समाधान हे मिळायलाच तयार नाही. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो, म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. एक मोठा सावकार होता, त्याच्या जीवनामध्ये 2-3 पोरं होते, 3 पोरी होते. आता सावकार मोठा, तिन्ही मुलाला मोठमोठे धंदे टाकून दिलेले आहेत, करोडो रुपये त्याच्याकडे आहेत, काही कमी नाही त्याच्या जीवनामध्ये. तिन्हीही मुलीचं सुंदर असं त्यांना श्रीमंत घरी त्या तिन्ही मुली दिलेल्या आहेत. आता मग त्याला काही कमी आहे का त्याच्या जीवनामध्ये? पण समाधान नाही. समाधान का नाही? कारण रात्रंदिवस तो पैसा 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 त्याच्या जीवनामध्ये कमवलेला आहे. संध्याकाळी त्याला शांत अशी झोप त्याच्या जीवनामध्ये लागायलाच तयार नाही. डॉक्टरला दाखवतो, लातूर, मुंबई, पुणे सर्व डॉक्टरला त्याच्या जीवनामध्ये दाखविलेला आहे. गोळ्या झोपीच्या खातो तरी झोपीच्या गोळ्या खाऊनही त्याला शांत अशी झोप लागत नाही, समाधानी झोप त्याच्या जीवनामध्ये लागत नाही. मग काय करतो, त्या डॉक्टरला सांगतो की बाबा माझ्या जीवनामध्ये सगळं आहे, काहीच कमी नाही, पण मला समाधान नाही. ते डॉक्टर म्हणतात का समाधान नाही तुझ्या जीवनामध्ये? कारण माझ्या मनाची विवंचना आहे म्हणतात. डॉक्टर विचारतात, आता मनोरोग तज्ज्ञ विचारतात, बाबा काय विवंचना तुझ्या मनाची आहे? ते सांगतो की 7 पिढ्यापर्यंत कसंही खर्च करू द्या, कितीही पैसा उधळू द्या, त्यांना काही कमी पडणार नाही, पण 8वी पिढी काय खाईल? आता त्या डॉक्टरकडं कोण्याच मुंबई, पुणे, जगातले सर्व डॉक्टर त्यांना पालथे घातलेले आहेत, पण त्याच्याकडे त्याचं निदानच नाही. त्यांनी म्हणले 8व्या पिढीचं तुम्हाला काय करायचे, तुम्ही शांत, आता 7 पिढ्यापर्यंत पुरतं ना तुमच्या जीवनामध्ये, मग कशाला विचार करता तुम्ही, शांत झोप जा.
शांत समाधानी राहा, तरी त्याला त्याच्या जीवनामध्ये समाधान मिळायला तयार नाही. मग डॉक्टरचा पर्याय संपला, पण झोपेच्या गोळ्या चालूच आहेत. मग त्यानं त्याच्या जीवनामध्ये, कारण ह्या देवाला जा, त्या देवाला जा, ह्या महाराजाकडे जा, त्या महाराजाकडे जा, हे सर्व त्याच्या जीवनामध्ये जायला चालू आहे. त्या देवस्थानला जायचं, तिथं कोट्यावधी रुपये देणगी द्यायची, तिथं मोठमोठे महाराज साधू ते कुठं असतात ते हुडकायचं, त्यांच्याकडे जायचं, त्यांना हा प्रश्न विचारायचा की माझ्या जीवनामध्ये काही कमी नाही, पण मला समाधान नाही, समाधानी झोप माझ्या जीवनामध्ये लागत नाही. का लागत नाही? तर त्यानं कारण सांगायचं की 7 पिढ्यापर्यंत पुरल, पण 8व्या पिढीला पुरल किंवा नाही ह्याचं मला माझ्या मनाला चिंता सतावते, म्हणून मला रात्रभर माझ्या जीवनामध्ये झोप येत नाही. आता त्या साधूकडं त्यांनी मोप देणगी दिली तरी ते सांगायचे की त्याला काही पर्याय नाही, तुम्ही 7व्या पिढीचा कशाला विचार करता, सध्या तुमच्याकडं आहे ना, ह्याच्यातच तुम्ही समाधान माना. पण त्याला त्याच्या जीवनामध्ये ते खरं उत्तर त्याच्या प्रश्नाचं त्याला मिळालं नाही असं वाटायचं. मग ह्या मठाला जा, त्या मठाला जा, असाच तो हिमालयामध्ये गेला. हिमालयामध्ये मोठमोठे साधू असतात असं त्याला वाटलं, म्हणून मग तिथं हिमालयामध्ये गेला. अनेक साधू त्याच्या जीवनामध्ये मिळाले, त्यांना विचारीत गेला, पण कुणीच ह्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नाही. एक झाड होतं आणि त्या झाडाखाली एक साधू बसलेला होता. मग साधू दिसला की म्हणला हा साधू चांगला दिसायला म्हणला. त्याच्याकडे गेला आणि त्या साधूला सर्व हकीकत सांगितली. मी मोठा असा सावकार आहे, माझ्या मोठमोठे उद्योग आहेत, 7 पिढ्यापर्यंत कितीही कसंही खर्चिलं तर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना काही कमी पडणार नाही, पण 8वी पिढी माझ्या जीवनामध्ये काय खाईल याचंच मला सारखा विचार माझ्या मनामध्ये येतो, म्हणून मला संध्याकाळी झोप लागत नाही. झोपेच्या गोळ्याही खाऊन शांत अशी समाधानी झोप माझ्या जीवनामध्ये मिळत नाही. तर याच्याबद्दल मला काही तुम्ही मार्ग सांगितला, याच्यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग सांगितला तर माझ्या जीवनामध्ये चांगलं होईल, असं त्या महात्म्याला म्हटल्यानंतर त्या महात्म्यानं लगे एक त्याच्याजवळ 1 किलो कोणीतरी तांदूळ आणून दिले होते आणि ते तांदळाची पिशवी दिली आणि त्याला सांगितलं की ती उंच डोंगर पाहतोस ना, ते डोंगरावर एक अशी वृद्ध अशी महिला आहे आणि त्या महिला तुला त्या प्रश्नाचं उत्तर देईल, त्याच्याकडे जा. जाणं थोडं कठीण आहे म्हणजे डोंगर उंच आहे म्हणले, पण जा. मग ह्याला आनंद वाटला, माझ्या प्रश्नाचा आजपर्यंत कोणी उत्तर दिलं नव्हतं, आता एक म्हातारी आहे पण ती उत्तर देणार आहे, म्हणून तो डोंगर पार करीत करीत त्या म्हातारीकडे गेलेला आहे.
म्हातारीकडे गेल्यानंतर पाहिलं त्या म्हातारीने एक झोपडी आहे, तिला दारसुद्धा नाही आणि त्या भगवंताच्या नामामध्ये मग्न आहे, समाधी लागलेली आहे तिला, भाव समाधी तिच्या जीवनामध्ये लागलेली आहे, चिंतन भगवंताचं चालू आहे. आणि ह्याच्या पावलानं त्या म्हातारीची समाधीचा भंग झाला. तिला एवढा राग आला, डोळे बुंद लाल केले. कोण आहेस म्हणले तू, का आलास इथं, तुला कोण पाठविलंय, तुला कोणी परमिशन दिल्या माझ्याकडे येण्याची? अशी म्हातारी म्हणलं की थरथर कापू लागला. सांगितलं की तो जो खाली साधू आहे ना म्हणला, कारण ते झाडाखाली बसलेले आहे, त्या साधूनं मला पाठवलेलं आहे, हे तांदूळ तुम्हाला द्या म्हणून सांगितले. ती म्हातारी एकतर तिची समाधीभंग झालेली आहे रागाच्या भारामध्ये. मी त्या काय साधूला तांदूळ मागितले होते का, मी काय भिकारी समजिले का, कोण आहे तो साधू, त्याला काय संबंध आहे मला, मी मागितलेलं असताना मला देण्याची काय गरज आहे, आणि तू कशाला घेऊन आलास, तुला कोण सांगितली म्हणजे हमाली करायला, अशी ती रागामध्ये बोलू राहिली आहे. कारण तिचा भगवंताशी ती एकरूप झालेली कारण म्हातारी तिच्या जीवनामध्ये तिचं ध्यान साधना तुटलेली आहे. त्या भगवंताच्या आनंदामध्ये, सुखामध्ये, समाधानामध्ये ती एकरूप झालेली आहे आणि तिची ती साधना भंग झाल्यामुळे ती क्रोधित झाली. नाही त्या बाबाने सांगितले की हे तांदूळ तुम्हाला नेऊन द्या, पण मी मागितलेच नाहीत ना. मी त्या बाबानं सांगितलं तू काय केलास, मला गरजच नाही, ते घेऊन जा, माझ्याकडं अजून 2 दिवस पुरेल असे तांदूळ आहेत. मग पुरेल आहेस तांदूळ आहेत म्हटलं की ती म्हणून 2 दिवस पुरेल आहेत ना, तिसऱ्या दिवशी तर तुम्हाला लागतील ना. मग तर म्हातारी एवढे रागा रागा जात, डोळे लाल झाले. अरे तुला काय काळजी आहे माझी, आणि त्या साधूला तर माझी काळजी करायची काय गरज आहे, ज्याचं मी भजन करते एवढ्या निर्जीव म्हणजे इथं कोणीच येत नाही अशा ठिकाणी माझ्या जीवनामध्ये मी चिंतन ज्याचं करते त्याला माझी काळजी असेल ना, तो मला आणून देईल ना खायला काय पाहिजे ती. तुम्ही कोण माझी काळजी करणार, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोण सांगितले माझी काळजी करायला. असं ती म्हातारी रागारागामध्ये बोलू लागली की ती निर्लज्ज आहेस तुझ्या जीवनामध्ये आणि तू इथे घेऊन आलास आणि तुला कोण सांगितलं म्हणल्यानंतर त्या कारण सावकाराच्या डोक्यामध्ये आलं की हिला 2 दिवसाचे तांदूळ आहेत आणि खरंच इथं येणंसुद्धा कठीण असणारी गोष्ट आहे. मी किती परिश्रम घेऊन आलो आणि ती चक्क तांदूळ नको म्हणते. माझ्या जीवनामध्ये 7 पिढ्यापर्यंत पुरेल अशी संपत्ती आहे, तरीही मी 8व्या कारण पिढीला काय लागेल याचा विचार करतो. समाधान त्याच्या, कारण त्या म्हातारीचा उपदेश त्याच्या अंतकरणामध्ये भावला. समाधान हे अंतकरणामध्ये आतच आहे, बाहेर हे समाधान त्याच्या जीवनामध्ये मिळत नाही. ते आजीचे पाय धरला त्या सावकारानं, त्याला बोध झाला त्याच्या जीवनामध्ये. असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, घडी घडी मज आटवे माहेर, न पडे विसर क्षण भरे. आता त्या भगवंताच्या चिंतनाशिवाय, भगवंताशिवाय माझ्या मनामध्ये दुसरी कुणाची आठवणच राहिलेली नाही. माझी आई आणि बाप तो पांडुरंग परमात्माचा आहे. माझ्या मनामध्ये सारखी आठवण, सारखं स्मरण त्या पांडुरंगाचं, त्या माझ्या आई वडिलाचं येत आहे. मला त्या आई वडिलाशिवाय माझ्या मनामध्ये एक क्षणभरही आता ह्या संसारामध्ये किंवा या देहामध्ये मला राहावंसं वाटत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न बोलावे ऐसा करीतो विचार, पडितो विसर प्रसंगी तो. आता महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये बोलावं असं वाटतच नाही, कोणाला जाऊन बोलावं, कारण बोलावं तर त्या पांडुरंगाला, माझ्या आई बापाला बोलावं. आई आणि बाप तो पांडुरंग परमात्माच आहे, त्याच्याशिवाय मला कुणाला बोलावं माझ्या मनामध्ये वाटतच नाही. पण या संसारामध्ये असल्यामुळं क्षणा क्षणाला कुणाचा तरी प्रसंग येतो आणि त्या प्रसंगानुसार मला त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये बोलावं लागतो. आणि ते बोलत असताना मग माझ्या मनामध्ये तो त्या आईचा, त्या पांडुरंग परमात्म्याचा विसर पडतो आणि ते विसर पडला की अत्यंत दुःख माझ्या अंतःकरणामध्ये होतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, इंद्रियाशी वाहू पडिले ते चाली, होती विसावली येची ठाई. आता मला एक क्षणही त्या पांडुरंग परमात्म्याशिवाय माझ्या जीवनामध्ये राहवत नाही. पण या लोकामध्ये राहतो, संसारामध्ये राहतो, क्षणा क्षणाला लोकाला बोलावं लागतं, त्यांच्या संग म्हणजे ते येऊन बोलतात किंवा भांडतात माझ्या जीवनामध्ये. म्हणून त्या प्रत्येक क्षणाला ते बोलत असताना माझा आणि त्या भगवंताचा वियोग माझ्या जीवनामध्ये होतो आणि त्या त्या क्षणाला मी त्या भगवंतापासून माझ्या जीवनामध्ये दूर जातो. मीच जात नाही तर माझे इंद्रियही, माझं मनही ज्या मनुष्याला बोलतो, ज्याच्याशी जे माझ्याशी बोलतात त्याच्यामध्ये माझं मन, माझी बुद्धी, माझे इंद्रिय, माझं शरीर हे एकरूप होतं. आणि हे एकरूप झाल्यानंतर तेवढा वियोग माझ्या जीवनामध्ये त्या भगवंतापासून होतो. मला एक क्षणही विश्रांती आता त्या भगवंताशिवाय दुसरीकडं नकोच आहे. भगवंतच हे माझं विश्रांतीचं स्थान आहे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, एक सरे सोस माहेरासी जावे, तुका म्हणे जीवे घेतलासी. आता मला या संसारामध्ये कुणापशीही गेलं तर त्याच्या माझ्या जीवनामध्ये मला समाधान मिळालेलंच नाही. त्याच्यापाशी गेल्यानंतर माझ्या जीवनामध्ये विवर म्हणजे खड्डाच पडलेला आहे, दुःखच झालेलं आहे. म्हणून तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये खरं समाधान पाहिजे असेल तर तुम्ही कुठं काशीला गेलात किंवा तुमच्या जीवनामध्ये पंढरपूर, गया, जेवढे केदार, भद्री कुठंही गेलात, कीर्तनाला गेलात, देवळात गेलात, कुठंही गेलात तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला समाधान मिळणार नाही. आणि जेवढं तुम्ही मनुष्याच्या जवळ जाल तेवढं तुम्हाला दुःख तुमच्या जीवनामध्ये होईल. कारण तिथं गेल्यानंतर तुम्ही समाधानासाठी गेलात, सुख शांती मिळावं, चांगलं त्यानं काहीतरी आपल्याला बोलवलं, आपण त्याला चांगलं बोलावं, म्हणून इथं प्रत्येक मनुष्य कुणाकडे तरी जाण्याचा, मोठा साधू आहे, मोठा महाराज आहे, मोठं देवस्थान आहे, तिथं गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये समाधान मिळेल. हे समाधान दुसरीकडं कुठंच मिळत नाही. हे समाधान तुमच्या आतच तुमचा पांडुरंग परमात्मा आहे, त्याच्याकडे गेल्याशिवाय, त्याची भेट झाल्याशिवाय, त्याचं ध्यान केल्याशिवाय, त्याची भक्ती केल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये समाधानच मिळत नाही. म्हणून महाराज म्हणतात, एकसरे सोस मायराशी जावे, तुका म्हणे जीवे घेतलासे. जीवाला जर समाधान त्याच्या जीवनामध्ये पाहिजे असेल तर त्यानं त्याच्या कारण आत्मस्वरूपाचीच प्राप्ती करून घेतली पाहिजे, त्या भगवंताचीच त्यानं त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेतली पाहिजे, त्याच्यापाशीच त्याला समाधान मिळतं. आणि जीवाची एकच ओढ पाहिजे की त्याला त्याच्या आई वडिलाला भेटण्याची, म्हणजे पांडुरंग परमात्मा जो जगाचा मालक आहे त्याला काय नाव द्यायचं ते द्या, त्याला नावच नाही. तो अनंत ब्रह्मांड उदरी अनंत नाव आहे त्याला. तुम्ही त्याला महादेव म्हणा, शिव म्हणा, कृष्ण म्हणा, अल्ला म्हणा, गॉड म्हणा, काय तुम्हाला म्हणायचं आहे ते तुमच्या जीवनामध्ये म्हणा, त्याला नाव नाही.
त्याच्यापाशी तुमच्या जीवनामध्ये गेल्याशिवाय, त्याला भेटल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये समाधानच मिळत नाही. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.